आज आपल्याला अर्धा अर्धा किलोच्या दोन शेंगदाणा लाडूंची ऑर्डर होती. आता ही ऑर्डर का होती, तर मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्यामुळे उपवास असतात. आता उपवासासाठी शेंगदाणा लाडूंची ऑर्डर होती ही. ती ऑर्डर तर तयार करून ठेवली. मग आता म्हटलं स्वयंपाकासाठी काय करायचं, मग म्हटलं साधा सिंपल होईल असा pulao करायचा म्हणून. मग काय सगळं साहित्य गोळा करून घेतलं आणि साधा सिंपल असा pulao करायचा म्हटलं. तो घेतला करायला, तर दुसऱ्या बाजूला आपला जो लक्ष्मी गरा असतोय म्हणजे दलिया, तो ठेवला शिजत. आता म्हटलं त्याची जराशी kheer करून घ्यावी म्हणून. एकीकडे kheer शिजते तोपर्यंत दुसरीकडे आपला हा साधा सिंपल pulao तयार झालेला. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घातली आणि तो सगळा मिक्स करून घेतला आणि झाला हा आपला pulao तयार. आता म्हटलं स्वयंपाक तयार झालाय, चला म्हटलं वाढायला घेऊया. मग एका बाजूला kheer घेतली, दुसऱ्या बाजूला जो आपण साधा सिंपल असा pulao केलेला होता तोही वाढून घेतला. आज जेवणाला एवढाच मेनू होता, पण हा pulao आणि kheer दोन्ही एक नंबर झालेलं होतं. मग काय जेवलो आणि ही ऑर्डर आपल्या सोसायटीतलीच असल्यामुळं ती त्यांना पोहोच पण केली.